Mike please.
Mic check, mic check, one two three, mic check, mic check.
जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती उडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार.
D J D J D J D J
जोरदार टाळ्या वाजवत राहा, जोरदार टाळ्या वाजवत राहा, मुलांचा उत्साह वाढवत राहा.
Sagar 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 Barshi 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 Barshi.
Maharaj बोलू नये, मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरवतो आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढे चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माहिती बुद्धी ताल धरती.
बर. असं. बर.
तुम्ही गुड्डी जवळ करा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो आता.
D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कणवतो घरात. खर्र खर्र खर्र. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नावं नसतात, दत्तू पाटील, मीता पाटील, नाही नाही, त्यांच्या त्या खुणा असतात, खुणा. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, त्याच्याबरोबर पळून जायचं three star.
D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
पोरीनो, तुमच्या फार चांगले दिवस येणार आहे, तुम्ही फक्त पळून जाऊ नका बुवा.
काय दारू प्यायचं ट्रेनिंग आहे पुढं. दारू पिताना डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे, चांगले कपडे खराब करावे, याला बेवडा असे म्हणतात. येडे पैदा करायचे. येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. काय हो? ऐ, ऐ, ऐ. असलेल्या कोणत्याही पोराला मला सांगावं मी लव्ह मॅरेज करले आणि माझा संसार चांगला आहे असं म्हणावं त्याला, लग्नाचे पैसे भरून दिला की रोग घे शबड्या रोग.
D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
नववीचं क्वार्टर पेते सध्या, नववीचं पंधरा वर्षाचं शंभर क्वार्टर आणतोय क्वार्टर. असं टाईट पाहते बाबा. आणि ते बापाला म्हणतोय तुझंच आहे का मी? ऐ, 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 ऐ. कोणी उठायचं माझ्या पोराला कीर्तन शिकवा. अहो, कीर्तन करत करता करता क्वार्टर पेटत तुला कोण नेतो? ऐ, ऐ. सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेल्या सुना, हा जरा भान ठेवा भान. तू काय सतत टाकल्या दोन चार तांबे इकडे घेऊन आली म्हणजे ज्या गिटार घेऊन आली. ऐ, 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 ऐ.
हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या गाण्यासाठी.